आमच्या घराच्या मागच्या परसवामध्ये मोठी मोठी झाडं आहेत भरपूर आणि त्या झाडांवरती ना भाजीची म्हणजे तोंडलीची वेल आहे, काली मिरीची वेल आहे. तुम्हाला सांगू का, आता आम्ही हे सगळं साफ केलं आहे बघा. थोडा थोडा कुठे कुठे आहे ते आम्ही करतोय साफ आता. पण ते साफ करता करताय ना त्या काली मिरी एवढ्या आल्यात ना झाडावरती, सगळी पाखरं चावून खाली टाकतात. आता बघा, मी इथे कचरा काढते इथे, हे बघा. परसवामध्ये इथे साफ करता करता किती काली मिरी मिळाल्या बघा. सर्व पाखरं आहेत ना टोचून टोचून खाली टाकतात. आता किती मिळाल्या ना त्या पण तुम्हाला दाखवते मी. आणि झाडावरती ना कशा तयार पण झाल्यात, ते भरपूर लागल्यात, तुम्हाला दाखवते मी. हे बघा किती साऱ्या लागल्यात. हा, आणि तयार पण झाले काली मिरी. पण त्या आता काढायच्या तरी कशा आणि काढल्या तर सुकवायच्या कशा? पाऊस तर एवढा सुरू आहे आणि झाडावर आहेत तर ही पाखरं सगळं टोचून टोचून खाली पाडतात. आता हे परसवं आम्ही साफ करता करता किती गोला केल्या ना त्या पण तुम्हाला मी दाखवते. ह्या बघा किती गोला केल्या या सगळ्यांना खाऊन खाऊन टाकला आणि तेंडली पण गोला केले. हे बघा कसं आहे ना, चावून चावून खाली टाकतात. आता हे तर खराब आहे म्हणून मी घेतलं नाही. हे तेंडली चांगली आहेत ना तेवढी मी घेतली. हे बघा, हे सुद्धा साफ करतात आहेत. आम्ही दोघांनी मस्त परसवा आमचं कसं साफ केलं आहे बघा. कारण का भाजी जी पडलेली असते ना, तेंडली काली मिरी, ते काय मिळतच नाही हो आम्हाला. हे बघा इथे सुद्धा तेंडलं पडलेलं आहे, हे सुद्धा घेते मी, चांगलं आहे है ना. बघा आम्ही परसवं किती साफ ठेवलेलं आहे बघा. पण झाडं भरपूर असल्यामुळे ना पुन्हा सगळं पातेरा पडणार झाडांचा आहे बघा. सकाळी उठले का काय ना काय त्यांचं काम चालूच असतं. हे बघा, इकडे साफ कर तिकडे साफ कर, असं काय ना काय करतच असतात. हे बघा आता ही काली मिरी काय करणार माहिती मी, आपण हिरवा वाटप वाटतो ना मच्छीसाठी वगैरे माशांसाठी, त्याच्यामध्ये ही घेऊ शकतो आपण वाटायला.